महामुंबई टाइम्स मान तालुक्यामध्ये भरदिवसा आणि मध्यरात्री कार्यालय घरफोड्या व शेतकऱ्यांच्या मोटर पाईप केबल चोरणाऱ्या टोळीनं काही दिवसांपासून हैदोस मांडला होता यामध्ये दहवडी येथील बापूराव चव्हाण विकास तानाजी चव्हाण अनिल अनिल नंदकुमार दळवी सौरभ संतोष अवघडे अजय आनंद चव्हाण प्रशांत बापूराव चव्हाण सुमित रामचंद्र पाटोळे मुकेश आबा अवघडे गौरव संजय चव्हाण या नऊ जणांच्या टोळीनं मोठे दरोडे टाकून तालुक्यातील जनतेला हैराण करून सोडलं होतं मात्र या टोळीचा दहिवडी पोलिसांनी पर्दाफाश करून नऊ जणांना लाखांच्या अटक यामध्ये धान्य केबल साहित्य तीन मोटरसायकल मोबाईल असा एक ऐवज आढळून आला दहिवडी पोलिसांच्या या डीवाय एस पी अश्विनी शेंडगे मॅडम यांनी सहायक पोलिस निरीक्षक दत्तात्रय दराडे व पोलीस कर्मचारी यांचं कौतुक केलं संपूर्ण मान तालुक्यातूनही जनतेतून अभिनंदन केलं जात आहे आज रोजी आपल्याकडे दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब सहाय्यक का अधिकारी दोलताडे साहेब त्याचबरोबर दहिबिडी पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप चांगलं रिकव्हरी खूप चांगला मुद्देमाल रिकव्हरी त्याचबरोबर आरोपी हे शोध घेतलेला आहे यामध्ये जवळपास दहिबडीचे आणि दहिबिडी हाती परिसरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या चोरी आहेत घरपुड्यामधील जवळपास नऊ गुन्हे यामध्ये धान्य चोरी आहे केबल चोरी आहे त्याचबरोबर जिमचं साहित्य आहे गाड्या आहेत असं सगळं जे चोरीला गेलेलं होतं त्या जवळपास नऊ गुन्हे आणि यामधले दहा आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत या दहा आरोपींकडून रिकव्हरी देखील केलेली आहे जवळपास शंभर टक्के मुद्देमाल यामध्ये रिकवर केलेला आहे आठ लाखाचा मुद्देमाल आणि त्यांची वाहनं या गुन्ह्यामध्ये वापरलेली चार लाखाचा जवळपास बारा लाखाचा मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे अशी खूप चांगली उल्लेखनीय कामगिरी दहिवडी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीम केलेली आहे त्याबद्दल या संपूर्ण मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते प्रतिबंध घालण्यासाठी आणि उघडकीस आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न आहेत या सर्व प्रयत्नांचे खूप खूप कौतुक आहे मागील काही महिन्यामध्ये दहडी कृष्ण हस्तीमध्ये मोटर चोरी केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती त्या सरकारी गोदामामधून पण बेचाळीस पोती चोरले गेले होते सरकारी शाळामधून पण एक दहा पोती चोरले गेले होते या सर्व सुरूच्या घटना घडलेल्या होत्या त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती आणि एक चार पाच दिवसापूर्वी आमचे एक मित्र आहेत त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी अशा जमलेले आहेत त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमच्या स्टाफ सदर घटनास्थळावरती गेलो सदर आरोपींना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे कसून चौकशी केली सुरुवातीत ते एवढे एवढेच उत्तर देत होते नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या देवडी कृष्ण हद्दीमध्ये जेवढे चोरे केले आहेत त्यांनी सर्व कबूल दिली त्याच्यामध्ये एकूण आपले देवडी हद्दीतील नऊ गुन्हे हे उघड झालेले आहेत नऊ गुन्ह्यामध्ये एकूण आठ लाख चौतीस हजार रुपयाचा माल चोरीला गेला होता हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकव्हर केला शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली जी वाहन आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी वॅन आहे एक पल्सर मोटरसायकल आहे एक हेरोना स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे हे सर्व आपण जप्त केले आहे त्याच्यामध्ये सी आर नंबर तीनशे एकाहत्तर ऑप्लिक चोवीस चारशे अठरा ऑप्बल चोवीस पाचशे बासष्ट ऑप्लिक चोवीस चोपन्न ऑब्लिक पंचवीस दोनशे त्रेसष्ट ऑप्लिक पंचवीस दोनशे चौसष्ट ऑप्लिक पंचवीस दोनशे बासष्ट ऑप्लिक पंच दो पंचवीस दोनशे एकोणसष्ट ऑप्लिक पंचवीस दोनशे शहत्तर ऑप्लिक पंचवीस हे नऊ गुन्हे ओकून झाले आहेत याच्यामध्ये आपल्याला सरकारी गोदामातलं जे दाणे चोरले गेलं होतं ती एक चोरी आहे पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली दोन शाळांमध्ये त्या अशा तांदूळ चोरीच्या एकूण तीन गुण तीन गुन्हे आहेत त्यानंतर मोटर जी आपली विरेची मोटर असते ती एक मोटर चोरीली गेली होती असे चार गुन्हे जुने आहेत आणि नवीन मध्ये आपले जे केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी तीन चार गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि जमचं साहित्य गेलेलं आहे साडेपाच लाखाचं आज पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहेत त्यांचे नाव मी तुम्हाला सांगतो त्यामध्ये आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण प्रशांत चव्हाण राणा दी विकास तानाई चव्हाण राणा सुमित रामचंद्र पाटोळे राणा दैवळी अनिल नंद कुमार दळवी राणा दायवडी मुकेश आबा आवघोडे राणा दैवळी सौरभ संतोष आवडे राणा दैवडी गौरव संजय चव्हाण राणा दैवळी अजय आनंद चव्हाण राणा दायवडी आणि एक विधी संघर्ष बालक असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमध्ये दहा आरोपी नऊ जे मेजर आहेत त्यांना अटक केले आहे आणि जो एक अल्पगुन आहे तो सध्या आता बारा हजार घरामध्ये आहे अशा दहा आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे नऊ गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकवर केला आहे गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहन जप्त केले आहेत सगळा टोटल मुद्देमाल बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा म्हणजे वाहनं पकडून या सर्व मुद्देमाल रिकवर केला आहे थँक्यू मुंबई टाइम्स